नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रात नेमकं काय आहे? तिसरी अट वाचा, मगच करा सही, अन्यथा मिळणार नाहीत पैसे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रतिमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील केले जात आहे. याच दरम्यान योजनेतील अटींमध्ये महाराष्ट्र सरकारने अनेक बदल केले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलेला एक हमीपत्र द्यायचं आहे. याच हमीपत्रावर सही करताना ते काळजीपूर्वक वाचणे गरजेचे आहे. सर्व अटी समजून घेऊन त्यावर सही करणे गरजेचे आहे. हमीपत्रावर नमूद केलेल्या तिसऱ्या अटीकडे विशेष रूपाने लक्ष देण्याची गरज आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रात नेमकं काय आहे, पाहूया सविस्तर. माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार महिलेला एक हमीपत्र द्यावे लागते. हे हमीपत्र म्हणजे एका प्रकारचे स्वयंघोषणापत्र आहे. या हमीपत्रावर तुम्हाला एकूण 8 स्वयंघोषणा करायच्या आहेत. हमीपत्रावर प्रत्येक घोषणेची म्हणजेच अट सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. महिलांनी या स्वयंघोषणा व्यवस्थित वाचून डाव्या बाजूच्या चौकोनावर खूण करायची आहे. तसेच अर्जदार महिलेने खाली उजव्या कोपऱ्यात सही करायची आहे. तिसऱ्या स्वयंघोषणेचा नेमका अर्थ काय, पाहूया. हमीपत्रातील तिसरी स्वयंघोषणा फार महत्त्वाची आहे. यामध्ये अर्जदार महिलेच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरदार, सरकारी खात्यात कंत्राटी, करार पद्धतीने काम करत नाही याची सरकारला हमी द्यावी लागणार आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास तुमच्या कुटुंबातील सदस्य सरकारी विभागात, मंडळात नोकरीवर असेल तर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तिसऱ्या स्वयंघोषणेत नेमकं काय आहे? मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, असे हमीपत्राच्या तिसऱ्या स्वयंघोषणेत लिहिलेले आहे. त्यामुळे एखाद्या महिलेच्या कुटुंबात एखादी व्यक्ती शासकीय सेवेत असेल तर त्या महिलेला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.